हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Amita's Fashion या चॅनलवरती. मी अमिता तुमचं मनापासून स्वागत करते. आज एक नवीन व्हिडिओ. आजच्या व्हिडिओमध्ये काय दाखवणार आहे तर आज बघा एकच कस्टमरचे दोन ब्लाऊज आहेत, तर ते मी वेगवेगळे न कट करता एक साथ कट करणार आहे. एक हा जो आहे व्हाईट जो आहे तो ब्लाऊज पीस आहे, 2x2चं कापड आहे आणि दुसरा एक ब्लाऊज आहे तो कस्टमरचा अस्तरचा ब्लाऊज आहे. तर अस्तर आणि जो मेन ब्लाऊज आहे म्हणजे कॉटनचा जो ब्लाऊज आहे तो मी दोन्ही एकसाथ कटिंग करणार आहे आणि त्यानंतर मग हे कटिंग अस्तरवर ठेवून अस्तरचा ब्लाऊज कट करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओला पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला खूप साऱ्या टिप्स आणि ट्रिक्स मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ अजिबात स्किप नका करू, पूर्ण व्हिडिओ बघा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर चला आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा व्हाईट कलरचं जे कापड आहे ते 2x2चं कापड आहे. ते आपल्या ते कापड 90 सेंटीमीटर आहे आणि वरचं अस्तर हे विमलचं अस्तर आहे. तर व्हाईट हे 2x2चं आपल्याला कॉटनचा ब्लाऊज शिवायचा आहे आणि हे अस्तर वरचं मी एकमेकांवर व्यवस्थित अंथरून घेतलेलं आहे. आता नेहमी जेव्हा आपण कटिंग करतो तेव्हा आपल्याला घडीकडची बाजू ही कपड्याची जी घडी असते ती घडीकडची बाजू आपल्या बाजूला ठेवायची आणि त्यानंतर कापड व्यवस्थित एकसारखं अंथरून घ्यायचे. जेव्हा आपण दोन ब्लाऊज एकसाथ कटिंग करत असतो तेव्हा ही काळजी विशेष घ्यायची. आता इथे बघा मी कापड व्यवस्थित अंथरून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला पाठीमागचा भाग कटिंग करायचा आहे. तर पहिले मी ब्लाऊजच्या पाठीमागच्या जी मापे आहे ती टाकून घेणार आहे. तर इथे हा ब्लाऊज 34 मापाच्या छातीचा आहे. तर इथे मी बघा पूर्ण उंची याची घेतलेली आहे 14 इंच, कारण हा 13.5 इंच ठेवायचा आहे, अर्धा इंच मी इथे वाढवून घेतला आहे. त्यानंतर मुंडा आपल्याला घेतला आहे 5.5, शोल्डर इथे घेतलेत 5.5 आणि कमरघेर आणि छाती ही छाती घेतलेली आहे. छाती आपली 34ची आहे तर 34चा चौथा भाग घ्यायचा आहे आणि त्यामध्ये 2 इंच वाढवून घ्यायचे एक्स्ट्रा मार्जिन. 2 इंच वाढवून घेतलेत आणि जेवढा भाग मी छातीला घेते तेवढाच भाग मी कमरघेरसाठीही घेते. म्हणजे सेम वरती जर आपण 10.5 किंवा 11 घेतला असेल तर खालीही कमरेच्या इथे मी तेवढंच माप घेते. आणि या पद्धतीने मी मापे टाकून आता आपला झालेला आहे आणि पाठीमागचा भाग मी हा कटिंग करून घेते.
आता हाच पाठीमागचा भाग आपल्याला ठेवून कपड्यावर ठेवायचा आहे आणि ब्लाऊजचा पुढचा भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे. तर ब्लाऊजचा पुढचा भाग काढताना आपल्याला कटोरी ही मी वेगळी काढते, म्हणजे कटोरीचे वेगवेगळे पॅचेस मी काढून ठेवलेले आहेत आणि त्या पॅचेसचा उपयोग करून मी कटोरी काढत असते. तर इथे बघा, आता आपल्याला या पाठीमागचा भाग कपड्यावर नीट व्यवस्थित हांतरून घ्यायचा. या पद्धतीने तुम्ही ब्लाऊजवर कपड्यावर पाठीमागचा भाग ठेवायचा आहे, म्हणजे आपला कपडाही वाचतो आणि आपल्याला एक्स्ट्राचं कापडही मिळतं, म्हणजे कापड आपल्याला शिवण्यासाठी कमी पडत नाही. तर इथे बघा, मी कापड हांतरून घेतलंय पाठीमागचं आणि व्यवस्थित मार्किंग करून घेतले. आणि यानंतर आपल्याला पुढचा गळ्याची उंची टाकायची आहे. तर इथं पुढचा गळा हा 5.5 इंचाचा आहे, म्हणून मी इथं 5.5 इंच घेतलेले आहे. त्यानंतर मुंड्यातून आपल्याला अर्धा इंच आतमध्ये घ्यायचं आहे आणि मुंड्यापासून ते कटोरीपासून 2.5 इंच घ्यायचं आहे. आणि या पद्धतीने मार्किंग करून झाल्यावर आपल्याला हे मार्किंग पूर्ण कट करून घ्यायचं आहे. तर हा मिळालेला आहे आपल्याला ब्लाऊजचा फ्रंट भाग. आता आपल्याला साईड भाग म्हणजे आणि याला आता आपल्याला कटोरी जॉईंट करायची. तर 34 मापाच्या कटोरीचे पॅच मी काढून ठेवलेला आहे, तो पॅच मी इथे यूज करणार आहे आणि त्या पद्धतीने कटोरी काढून घेणार आहे. आता आपल्याला योगपट्टी काढायची आणि बाही काढायची आणि कटोरी काढायची. तर इथे बघा, मी आता बाहीचं माप बघते, पण बाही इथे मोठी बाही, मोठी म्हणजे एल्बोपर्यंत बाही आहे, 9.5ची इथे बाही आहे. तर आपल्याला इथे अस्तरला जॉईंट लावायला लागणार आहे. तर पहिले मी इथे योगपट्टी काढून घेते. तर योगपट्टी ही आपला कमरघेर जेवढा असतो तेवढीच योगपट्टी काढून घ्यायची. तर इथे आपला कमरघेर मी 11 इंच ठेवलेला आहे. तर आपल्याला इथे 11 इंचाची कमरपट्टी काढायची. 11 इंच रुंद आणि 3.5 आणि 3 इंच लांबीला घ्यायची आणि त्याप्रमाणे कटिंग करून आपल्याला योगपट्टी काढायची. तर इथे योगपट्टी काढताना एक ब्लाऊज हा आपला अस्तरचा आहे आणि एक आपला 2x2चा ब्लाऊज साधा ब्लाऊज आहे. तर साध्या ब्लाऊजला नेहमी आपण डबल योगपट्टी लावतो. तर त्या पद्धतीने मी इथं त्याची डबल योगपट्टी काढून घेतली व्हाईट कपड्याची, तुम्ही बघितलंच असेल. आता आपल्याला कटोरी काढायची. तर हे बघा, कटोरीचे मी असे कटिंग काढून ठेवलेले आहेत प्रत्येक कटोरीच्या साईजचे आणि त्याप्रमाणे मी कटिंग करते. तर इथं 34 मापाच्या कटोरीची साईज घेतलेले आहे आणि ते मी कपड्यावर ठेवून व्यवस्थित मार्किंग करून त्याची मी आता कटिंग करून घेते.
तर या पद्धतीचे कटोरीचे पॅचेस किंवा पूर्ण ब्लाऊजची कटिंग आपल्या चॅनेलवर तुम्हाला मिळून जाईल. तर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा, नक्की मला कॉल करा किंवा माझ्याशी संपर्क साधा. मी माझा नंबर स्क्रीनवर देत आहे जर तुम्हाला पेपर कटिंग पाहिजे असेल तर. तर आता बघा इथे आपला कटोरी योगपट्टी कटिंग करून झालेली आहे आणि आता आपल्याला करायचे आहे बाही कटिंग. तर बाही कटिंग करताना काय करायचं आहे, आता अस्तरला आपल्याला जॉईंट लावावं लागणार आहे, कारण जेवढी बाही आहे तेवढी अस्तरवर पुरत नाही. तर मी पहिले इथे जो 2x2चा ब्लाऊज कटिंग करायचा आहे त्याची बाही कट करून घेते. तर त्यावर 9.5 इंच प्लस 1.5 इंच एक्स्ट्रा घेणार आहे, कारण अर्धा इंच शिलाईसाठी आणि 1 इंच आपण दुमडतो बॉटमच्या बाजूने बाहीच्या, तर त्याप्रमाणे 1.5 इंच एक्स्ट्रा घ्यायचे आणि बाहीचं माप टाकून आपल्याला बाही कट करून घ्यायचे. तर याप्रमाणे मी बाही कट केली आणि त्या बाहीवर अस्तर ठेवून अस्तरची बाही ही कटिंग करून घेतली. पण आपल्याला इथे 2 इंचापर्यंत अस्तरच्या बाहीला जॉईंट लावावा लागणार आहे. तर आता आपण जेव्हा ब्लाऊज शिवू अस्तरचा तेव्हा त्या अस्तरला पहिले जॉईंट लावून घ्यायचा आणि त्यानंतर ते अस्तर कपड्यावर जॉईंट करून घ्यायचं, म्हणजे आपली तयार बाही होते. तर इथे बघा आता आपल्याला अस्तर जॉईंट करून अस्तरचं कटिंग करायचं आहे. तर इथे हा अस्तरचा ब्लाऊज आहे. तर आपण जे अस्तर कटिंग केलेले आहे ते पाट आपण कपड्यावर ठेवायचे आणि त्या पद्धतीने कटिंग करायचे. तर आता हा जो अस्तरचा ब्लाऊज आहे किंवा अस्तरचं कापड आहे त्यामध्ये या कपड्याला एकाच बाजूला किनार होती, तर ती किनार फक्त हातालाच यूज करता येणार होती. म्हणून मग मी त्याप्रमाणे पहिले बाही कटिंग करून घेतली आणि नंतर मग बाकीचे पार्ट कटिंग करून घेतले. तर इथे पहिले मी बाही कटिंग करून घेतली आणि त्या बाहीतून एकदमच कमी कापड उरलं किनारीसाठी, मग ते मी यूज केलं नाही, कारण हा 50 ते 55 वयोगटातल्या महिलेचा ब्लाऊज आहे. तर त्या बोलल्या जर किनार पूर्ण येत असेल तरच लाव, थोडीशी किंवा अर्धवट किंवा त्याची डिझाईन वगैरे मला नको, प्लेन राहिला तरी चालेल. तर मी त्याच पद्धतीने केलं. हा बाहीला जेवढी किनार लागत होती तेवढी काढून घेतली आणि कमरेला एकदम कमी किनार उरत होती, तर मी ती त्या किनारीचा वापर करणार नाही आहे. पाठीमागच्या बाजूला तो ब्लाऊज प्लेनच येणार आहे, तर कारण त्यांना पूर्ण किनार पाहिजे होती, पण त्या ब्लाऊज पिसाला एकाच बाजूला किनार होती. कधी कधी आपण जे साड्या वगैरे घेतो तेव्हा ते हे आपण बघत नाही आणि मग ब्लाऊज शिवताना मग त्या गोष्टी आपल्या लक्षात येतात. पण जेव्हा आपण ब्लाऊज कटिंग केलेला असतो, म्हणजे साडीतून कट केलेला असतो, मग ती साडी आपण परतही देऊ शकत नाही. म्हणून जेव्हा पण आपण साडी घेतो तेव्हा आपण हे सगळ्या गोष्टी बघायला पाहिजेत, म्हणजे आपल्याला असल्या प्रकारचे प्रॉब्लेम येणार नाही. आणि आपणही जेव्हा ब्लाऊज शिवायला घेतो तेव्हा कस्टमरला हे आपण सांगितलं पाहिजे. म्हणजे जेव्हा आपण ब्लाऊज घेतो शिवायला, म्हणजे जेव्हा आपल्याकडे कस्टमर येतं तेव्हाच आपण व्यवस्थित ब्लाऊज साडी बघून घ्यायची, त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचे फॉल्ट आहे, ते साडीतून ब्लाऊज कशा पद्धतीने डिझाईन करता येईल की नाही, साडीत कस्टमरचं माप किती आहे, साडीचा ब्लाऊज पीस किती आहे, यावर सगळं डिपेंड असतं. या सगळ्या गोष्टीही आपण कस्टमरशी शेअर केल्या पाहिजेत, तरच आपण व्यवस्थित ब्लाऊज म्हणजे नाही का त्यांना व्यवस्थित ब्लाऊज शिवून देऊ शकतो. तर बघा इथे आता माझा पूर्ण ब्लाऊज कटिंग करून झालेला आहे अस्तरचा. या पद्धतीने तुम्ही तुमचे अस्तरचे ब्लाऊज कटिंग करू शकता किंवा एकसाथ एकाच वेगवेगळे ब्लाऊज तुम्ही एकसाथही कटिंग करू शकता. या पद्धतीने फक्त मापं थोडीशी पुढे मागे करावी लागतात. तर नक्कीच सांगा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि व्हिडिओवर जर तुम्ही नवीन असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून तुमचे धन्यवाद आणि भेटू आपण एकदा.